रोडो मार्केट तुम्हाला चालतो तिकडे बघा कॅमेरा.
अरे त्यांना डेली मार्केट चालतोय, फक्त आठवडा मार्केट चालत नाही.
रोडो मार्केट बघा, रोडो मार्केट.
डेली मार्केट त्यांना दररोज बसवा, आम्ही कोण येणार नाही, फक्त आठवडा मार्केट नको. 4 वर्षापासून मागणी करतो मी, काहीच ना, फक्त अधिकारी बदललं का त्रास द्यायला येतात. पनवेल इथून 18 किलोमीटर आहे, इथून भाजी विकायला 18 किलोमीटर जाणार, नाहीतर सगळ्या लोकांना एक सुविधा करून द्या, यार्ड करून द्या. इथं मार्केटची गरज नाही, तुम्ही तिकडे बसवा तरी चालेल, आम्ही बोलत नाही. इथे ही गरीब लोक कुठे जाणार? इथं कोणाचा अडथळा नाही, नाही ट्रॅफिक नाही काय, पण इथं त्रास होतोय. आता यांना आता बोललो ना भाऊ बंद करा, हे जाऊन रोडवर बसतील, तो चालेल, फक्त इथं नाही पाहिजे. महापालिकेचा आदर म्हणून आम्ही आज मार्केट बंद करतो.
तोंडरे येथील मच्छिंद्र पाटील आपल्या वडिलांच्या जागेत, जिथे वाहतुकीला कुठलाही अडथळा होणार नाही, पनवेल महापालिकेचे सर्व नियम पाळून आठवडा बाजार बसवण्यासाठी परवानगी मागत आहे. यासाठी 4 वर्षांपासून पत्रव्यवहार करण्यात आला आहे, परंतु परवानगी दिली जात नसल्याने संताप व्यक्त करण्यात आला आहे. आठवडा बाजारात आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांची भाजीपाल्याची विक्री होत असून त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो, परंतु बाजार भरल्यावर महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून कारवाई केली जाते. मात्र अनेक ठिकाणी बेकायदेशीर आठवडी बाजार भरत आहे, तो बाजार महापालिकेला कसा चालतो असा सवाल मच्छिंद्र पाटील यांनी व्यक्त केला आहे. आम्हाला लवकरात लवकर परवानगी दिली जावी अशी मागणी मच्छिंद्र पाटील यांनी केली आहे. आयुक्तांचा आदेश असल्याने विनापरवाना आठवडा बाजार भरता येत नसल्याचे सांगत पालिकेच्या अधिकाऱ्यांनी आठवडा बाजार भरवण्यास विरोध केला. दरम्यान तेथील बाजार उठवल्यानंतर विक्रेत्यांनी रस्त्यावरच बाजार भरवला, मात्र त्यावर महापालिकेकडून कोणतीही कारवाई झाली नसल्याचेही मच्छिंद्र पाटील यांनी सांगितले.
कलंबोली ठिकाणी तुम्ही परवानगी दिले, कलंबोलीला परवानगी कुठे आहे?
मला कळंबोलीचं माहिती नाही, मला फक्त नावड्याचं बोला.
बस डेपो, बस डेपो कोणत्या प्रकारची परवानगी आहे सांगा?
तो माझा विषय नाहीये, तो माझा विषय नाही.
तो कोणता पण असेल, महानगरपालिकेचा तुम्ही असेल.
मी फक्त माझ्या वॉर्डविषयी बोला, मी फक्त माझ्या वॉर्डविषयी बोला.
हे बघा, मी एवढं फॉलो घेतलं, 4 वर्षाचा पेपर आहेत, मी वाढतो गावाला नाही माहित, मी पेपर दिलेत, मला ते बोलायचं, मी पेपर दिलेत, तुम्ही परवानगी द्या, मी चोरी करत नाही.
बाकी बाकी कोणतं काय चालले ते मला माहिती नाही. ते परवानगी दे नका.
शासकीय ही माझी खाजगी जागा आहे, महानगरपालिकेची जागा नाहीये.
असेल का खाजगी जागा जरी असली तरी तुमची ज्या अनधिकृत मार्ग ते माझं काम नाही.
आनंदी परवानगी द्या ना, मग नाही तर मग येऊ शकत नाही.
ते परवानगी विभागात आहे, ते परवानगी विभागात आहे.
परवानगी द्या आणि मग मी घेतले ना तर मला बोला, माझी चुकी आहे, मी नाही घेतली तर.
आता आम्ही गरीब आई धंदा नाही केलं तर आम्ही काय
हा, ही गाववाली लोक 500 ना 1000 रुपयाची भाजी विकायला पनवेलला जातील का?
कशी जाऊ आम्ही?
200 ना 300 रुपयाची या रिक्षा करून, हा, आणि भाजीचा धंदा ना करू शकत, मग काय करणार?
आम्हाला नोकरी
इथली भाजी पनवेलला विकायला जा, मग द्या तुम्ही इथं मार्केट टाकून द्या, यार्ड टाकून द्या, सगळी लोक तिथं बसतील.
आम्ही हे धंदा
तुम्ही मला मला मार्ग एकच ठेवले तुम्ही, बाकी मला तुम्ही मार्गच काय ठेवले?
माझे साहेब बघा, मी चुकीचं ना, तुम्ही कलंबोली ठिकाणी परमिशन देऊ शकता, पनवेल ठिकाणी परमिशन देऊ शकता, मग आमच्या गावखेड्यात का नाही देऊ शकत?
काही हरकत नाही, काही हरकत नाही. मला आज पण मी माझी रात्र घालवतो.
खेडेगावात द्यायला काय आम्हाला गरीबाला?
हा बघा तुमची इच्छा साहेब, आम्ही काय चुकीचं हे करत ना, तुम्हाला काय तुमच्या कायद्याने जायला जाऊ शकता.
आता आम्ही काय ते धंदा पोटी
मी माझे पेपर दाखवल्यात, सगळे देतो, दरच जातो.
आम्ही दोन पैसे कमवून पोट भरणार आहे.
महानगरपालिकेत, आणखी काय करणार?
आपण जो हा बाजार भरवताय ती जागा कुणाची आहे?
ही जागा माझी वडिलांच्या नावाची खुद्द आहे, सातबाऱ्याची आहे. त्यांच्याकडून मी न हरकत दाखला म्हणून घेतलेला आहे, का इथं असाच मी व्यवसाय करणार आहे म्हणून.
सध्या या ठिकाणी कोणकोणते स्टॉल लावले जात आहेत आणि इथे स्थानिक लोक किती असतील आणि बाहेरचे काय किती आहेत?
इथे इथले शेजारची गाववाले जी 500-1000 रुपयाचे जे मले करून ते पनवेलला जाऊ शकत नाही, ते 1000 रुपयाची भाजी जर इथं विकली तर त्यांना 100-200 रुपये ते 500 रुपये काय भेटतील? ते जर 500 रुपयाची भाजी जर पनवेलला विकायला गेले तर त्यांना 200 रुपये पहिला भाडा द्यायला लागेल, तेव्हा ती भाजी विकायला. मी साहेबांना तेच विनंती केली, तुम्हाला इथं परवानगी नसेल द्यायची ना तर त्यांना कुठेतरी आपल्या महानगरपालिकेचा एक प्लॉट द्या, तिथं त्यांना बसवा किंवा त्यांचा उदरनिर्वाह होतील. मी हे नाही बोलत का इथंच परवानगी भेटली पाहिजे की इथंच बसले पाहिजेत, त्यांना तिथे एक प्लॉट द्या तुम्ही. जिथपर्यंत मला परवानगी नाही भेटत तिथपर्यंत तिथं त्याला प्लॉट द्या तिथं त्या माणसांना. तर गरीब लोक आहेत ते भाजी विकायला पनवेलला जाऊ शकत नाही, कुठेतरी रस्त्यावर बसतील किंवा आज मी रस्ता सोडून इथं कोणत्याही प्रकारची ट्रॅफिक नाही होणार. सर्व ठिकाणी लाईट सुविधा आहे, कॅमेरा सुविधा आहे, सर्व सुविधा करून इथं मी यांना बसवतो, जेणेकरून यांना पण कोणता छेडछाडी किंवा त्रास झाला नाही पाहिजे, किंवा चोरीमारी पाकिटमारी हे सर्व मार्केटमध्ये होत असते. माझ्या चारही घरचे कॅमेरे तिथे, लाईट आहे, आणखी याच्या व्यतिरिक्त काय असेल सुविधा ती पण मी द्यायला तयार आहे, जेणेकरून गरिबांना कुठेतरी उदरनिर्वाह व्हावा.
सध्या बाजार भरवण्यावर बंदी आहे असं महापालिकेकडनं सांगण्यात येतं.
आता साहेब तर सांगतात का आयुक्त साहेबांचा आदेश आहे का सर्व मार्केट बंद करण्यात यावे, चांगली गोष्ट आहे, कारण आता परवानगी आपल्या महानगरपालिकेची चालू झालेली आहे खाजगी मार्केटसाठी, पण ते परवानगी देतील तेव्हा ना, दिली तर ह्यो प्रॉब्लेम होणार नाही आणि आपल्या शासनाला फी पण मिळेल, त्याचा काहीतरी उत्पन्न मिळेल.
इतर ठिकाणी असे बाजार भरवले जातात का असे आपल्या निदर्शनास काय आलेलं आहे?
इथं आता बऱ्याच ठिकाणी बाजार भरवतात, आता एक हप्त्यापासून बंद झाले आहेत, एकच हप्ता, नाही तर इतके दिवस मार्केट चालू होते, आता ते एकदाच वरून आदेश झाले सर्वांचे बंद करायला लागतील. पण जे कायदेशीर पेपर वर्क केल्यात त्यांना तरी परवानगी द्या, जेणेकरून कोणाला त्रास नाही होणार. आता त्यांचा पण त्रास आहे आणि आमचा पण त्रास आहे आणि या शेतकऱ्यांचा पण त्रास आहे, कसे जगतील सांगा शेतकरी?
सध्या या ठिकाणी अधिकारी कोण आलेले आहेत?
आता अरविंद साहेब म्हणून आल्यात, ठीक आहे.
तुमची स्टेटमेंट ठेवा बाजूला म्हणून बाकी करत असाल तर बघा, नाही करत
हा नाही स्टेटमेंट देतो ना साहेब. हा साहेब मी आता बोलतो, आता इथून बंद केलं रोड बसला चालतील तुम्हाला?
मला मार्केट बंद करायचं आहे, रोडवर चालणार नाही, कुठेच नाही चालणार.
रोड चालतील, मग रोड देवीचा वाडा पण बंद करा साहेब, देवीचा वाडा पण बंद करा ना साहेब.
माझी विनंती आहे तुम्हाला, विनंती आहे, विनंती आहे, प्लीज बंद करून घ्या. बघा, तुम्ही बंद करून घ्या.
मी काय बोलतो, तुम्ही मला एक अर्ज द्या बाबा इथं त्रास होतो आम्हाला, म्हणजे तुम्ही एक अर्ज, मी पण तो पण देतो ना
तुम्ही साहेब ऐका, काय हे ते करण्यापेक्षा नाही बघा, तुम्हाला त्रास आहे, त्रास मला पण काय होतोय सॉल्व का तुम्हाला परवानगी घ्या सरकार.
साहेब. बंद करून इश्यू सॉल्व्ह नाही होत आपला. बघा आता बंद आला.
तुम्ही लिहून द्या ना मग तसा, लिहून द्या तुम्ही तसा, बरोबर ना?
हा, तेच मी सांगतो, लेखी कोणच देत नाही ना साहेब.
लिहून द्या तसा,
तुम्ही परवानगी घ्या, परवाना
लिहून द्या तसा आम्हाला.
अहो परवानगीला आम्ही पेपर नाही दिले तर आमची चुकी आहे. A to Z paper दिलेत मी.
बरोबर आहे, परवानगी देणं काम त्यांचं आहे, माझं काम नाहीये.
मग अहो देणं बरोबर. आता बरं, आता मी इथं जातो कुठे ऑफिसमध्ये नाही ना, ते मी समजलं हे तुमच्या लेवलचं काम आहे, तुम्ही त्या लेवलचं करता, याच्यात काय हरकत नाही.
परवानगी देणं त्यांचं काम आहे, माझं काम नाहीये. माझं काम जे आहे मी ते तुम्हाला सांगतो.
पण फेस तुम्हाला होतो ना आता साहेब इथे.
असं ते नशिबे काम आहे ते.
अहो काम आहे, पण तुम्ही पण तिकडे बोला बाबा यानं परवानगी पेपर दिला, पण तुम्ही परवानगी का देऊ शकत नाही? 4 वर्ष आलं ना तर काय
सांगता देत नाही आपण.
हो, लॉकडाऊन
जगा जगाचा माणसानी.
रोज नवीन याल तुम्ही इथे याल. 4 वर्ष आलो तुम्हाला परवानगी मागतो. फोटो आहे का मार्केट? कोणत्या जागे आहे?
रोडो मार्केट तुम्हाला चालतं, तिकडे चालतं घेरण्याला.
अरे त्यांना डेली मार्केट चालतो, फक्त आठवडा मार्केट चालत नाही.
रोडो मार्केट झाला, रोडो मार्केट.
डेली मार्केट त्यांना दरच बसवा, आम्ही कोण येणार नाही, फक्त आठवडा मार्केट नको असं स्पष्ट बोलतात. ही कुठली पद्धत? महानगरपालिका जगातच नाही का माणसानी?
आमचं घरपट्टी माफाचा अर्ज केला, ते घरपट्टी माफ केले का ताई?
आज सातबाऱ्याच आहे, 4 वर्षापासून मागणी करतो मी, काहीच ना. फक्त अधिकारी बदललं का त्रास द्यायला येतात का तुम्ही परवानगी घ्या, पण आपला विभाग परवानगी पण देत नाही.
सगळं आता चालू आहे मध्ये.
फक्त परवानगी घ्या, तुमचा काय परवानगी नाही म्हणून सांगतात. परवानगीला पेपर 10 ऑक्टोबरला मी जमा केल्यात, आता पेपर कुठे आहेत पत्ते नाही. आणि गेलो का विचारतात परवाना विभागाला, 6 दिवसात तुम्हाला परवानगी भेटून जाईल. 6 दिवस कोणते होतील मला समजत ना. त्यांना पण सांगितलं का आम्हाला एक लेखी स्वरूपात द्या, का इथले अधिकारी येऊन आम्हाला त्रास देतात, तसं पण देऊ शकत नाही. आज एवढे लोक वैतागले तिथे. महानगरपालिका ते ऑफिसर का साहेब जे त्या आयुक्त साहेबांपर्यंत ही क्लिप गेली पाहिजे का बाबा एवढे लोक त्रासातले आहेत. आज तुम्ही सांगा पनवेल इथून 18 किलोमीटर आहे, इथून भाजी विकायला 18 किलोमीटर जाणार, नाहीतर सगळ्या लोकांना एक सुविधा करून द्या, यार्ड करून द्या. इथं मार्केटची गरज नाही, तुम्ही तिकडे बसवा तरी चालेल, आम्ही बोलत नाही इथे.
आम्ही बसू,
ही गरीब लोक कुठे जाणार?
आमची तयारी आहे बाबा, आमचा धंदा नको होते, आम्हाला काय आहे, कुणाला टाकले.
तुम्ही तुमचा एक यार्ड बसवून द्या बाबा, इथं आमचे झोपडे बसवले यानेच मार्केट भरेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, काही इथंच मार्केट भरला पाहिजे. म्हणजे महानगरपालिका जागा पण देणार नाही ना तुम्हाला बसून पण देणार नाही, म्हणजे जगू पण नका मरू पण नका. आता इतके दिवस पावसाने हैराण आणला, आता या हैराण आणायला लागले, म्हणजे कुठं डोका काढून देत नाही.
आता एक दिवस 8 दिवस होते.
माणसाने कुठल्या पद्धतीने चालायचं?
आता आम्ही चोरी केले का गुन्हा दाखल करायला? चोरी केले तेव्हा आम्ही कायद्याने झाले, पेपर जमा आहेत. पेपर जमा जर नसले आमचे, आम्ही प्रोसेस केली नसती तर आमची चुकी आहे. आम्ही प्रोसेस करतो, वरती परवाना विभाग किंवा कोणते विभाग आहेत आम्हाला ते पण माहिती नाही, पण तिथं काय फॉलोअप घेत नाही.
परवाना विभागाच्या अधिकाऱ्यांशी काय चर्चा झाली का आपली?
साहेबांशी चर्चा झाली, पादरी साहेब म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं विधी विभागाकडे पेपर गेलेत तुमचे.
हा,
मी तिथं पण कदम साहेब म्हणून आहेत, तिथे गेलो, त्यांनी सांगितलं आमच्याकडून 2 दिवस झाले पेपर गेल्यात. आज परत पादरी साहेबांना मी कॉल केला, साहेब काय आहे माझी प्रोसेस? आज सांगतात वकिलांकडे पेपर गेल्यात, तुमच्या पेपरांची छाननी चालू आहे. इथं का अतिरेकी घुसलेत का छाननी करायला?
तुम्ही परवानगीसाठी कधी अर्ज केला होता?
मी 10 ऑक्टोबरला पेपर जमा केलेले आहेत, माझ्याकडे पेपर आहेत.
मला 1 ऑक्टोबरला महानगरपालिकेची नावडे विभागाकडून लेटर आला का परवानगी चालू आहे, तुम्ही पेपर जाऊन म्हणजे कायदेशीर परवानगी घ्या म्हणून. आणि मी तोरत म्हणजे पेपर काढायला 10 दिवस तर लागतातच, कारण काय पेपर पाहिजे होते ते मला माहिती नव्हते. ते पेपर काढल्यानंतर मग मी ते जमा केले 10 तारखेला.
याविषयी महापालिकेकडून काय लेखी उत्तर दिलेलं आहे?
काहीच लेखी काय का ते फक्त सांगतात तुम्हाला हप्त्याभरात तुम्हाला परवानगी होऊन जाईल. आता 3 हप्ते 4 हप्ते मी जातो, हप्ता त्यांचा संपतच नाही, कोणता हप्ता आहे तोच समजत नाही. काल मी पाटील साहेबांकडे गेलो परवा दिवशी, सॉरी काल पण मी या केलता, काल कदम साहेबांकडे गेलतो. पाटील साहेब काय बोलले, मी त्यांना बोललो साहेबांना तुम्ही एक फोन करून सांगा वार्ड अधिकाऱ्यांना का बाबा आपल्या विभागाकडे पेपर आल्यात, आपल्या विभागाकडून पेपर स्लो म्हणजे प्रोसेस स्लो असल्यामुळे तो त्यांची परवानगी दिली होते, एवढा फक्त तुम्ही त्यांना फोन करून सांगा की त्यांना मार्केट बसू त्रास देऊ नका म्हणून. तर ते सांगतात आमच्या ह्याच्यात नाही, आम्ही परवानगीसाठी असं बोलू शकत नाही का त्यांचा मार्केट बसू द्या, तुम्ही परवानगी घ्या. परत ते तेच आश्वासन दिलं, 6 दिवसात तुम्हाला परवानगी भेटून जाईल. आपले कालचे जे अधिकारी आहेत ना ते दिले आहेत, फक्त परवाना घ्या सांगतात
नाही, मी तुम्हाला ऐका ना, मी तुम्हाला 3-4 वेळा फोन लावला, फोन लावून मी तुम्हाला विनंती केली तर साहेब विना परवानगी मार्केट लावू नका.
ना. तुम्ही केला ना, मी त्याच्याबद्दल मी तुमच्या अहो मी तुम्हाला
मी 3-4 वेळा आपल्याशी बोलणं झालं, मी तीच विनंती केली.
साहेब मला तुमच्याबद्दल मी काय बोलतो
तुम्ही जर आता बंद नाही करून दिला तर मी शासकीय कामात अडथळा म्हणून मी गुन्हा दाखल करतो.
बघा साहेब, तुमची इच्छा, मी इथं काय कपडे किंवा काय त्याच्या व्यतिरिक्त मी काय चालू केलं नाही.
ना, माझी इच्छा आहे काही असेल काही
भाजी विकतात, भाजी पण जर विकण्यात बंदी आहे.
आयुक्तांच्या आम्हाला निर्देश आहेत विना परवानगी बेकायदेशीर आठवडे बाजार लागतील ते बंद करा.
आता हे जर साहेब आठवडा बाजार तुम्ही बोलता बरोबर आहे, मी त्याच्याबद्दल नाही, भाजी आवश्यकता गरजेमध्ये आवश्यकता वस्तू आहे ती.
ते कपड्याचे असतील का भाजीपाल्याचे असतील, जे कोणतं असतील नाही, ह्या आठवडी बाजार आवश्यक मध्ये आपलं आवश्यक त्यांच्या पुढे काही
आठवडा बाजार पण भाजीशिवाय इथं तुम्हाला कोणता दुकान दिसतं का बघा साहेब. मला तुम्ही सांगा, त्याला मी तुमचे शब्द आता बंद करतो, फक्त मला सांगा परवानगी द्यायला साहेब तुम्ही पण तुमच्या कार्यालयामध्ये सांगा बाबा, आम्हाला तिथं फेस होतोय बरोबर, तुम्हाला इथं त्रास होतो का ना?
माझं परवानगीचं माझं डिपार्टमेंटच नाही ना. अहो ह्या गोष्टी जो डिपार्टमेंट आहे तो निर्णय घेणार आहे, त्याविषयी मी बोलू शकत नाही की ते तुम्हाला आठवड्यात देतील 10 दिवसात.
हा बरोबर आहे. अहो पण तुम्ही तुमच्या साहेब तुम्ही सिनियर साहेबांशी बोलू शकता, म्हणजे आयुक्त साहेबांशी बोलू शकता,
नाही, मी आमचा विषय त्यानुसार झालेला आहे, आम्ही ते बोललेलो आहे.
बरोबर आहे.
माझी विनंती एकच असेल का आपण आठवडा बाजार बंद करा, नाहीतर मला कायदेशीर शासकीय कामात अडथळा म्हणून मला ती कारवाई करावी लागेल.
नाही ना, मी काय बोलता तुमच्या जवळ आता मी बंद करतो, पण मला हे सांगा पुढच्या हप्त्यात परत तेच आहे, कारण आपल्या कार्यालयामधून पेपर आलत नाही, 6 दिवसच मला सांगतात परवानगी.
माझी विनंती आहे तुम्हाला त्याविषयी साहेब, त्याविषयी मी तुम्हाला नाही बोलू शकत, तो डिपार्टमेंट माझा नाही, मी माझ्या डिपार्टमेंट विषयीच बोलणार.
हा मग मग एक काम करा, मला लेखी स्वरूप द्या, इथं मार्केट भरायचं ना म्हणून मी बंद करतो. चला मी मग तसं पुढे करेल.
मी लेखी तुम्हाला हे बघा, जर अशी गोष्ट असेल तर मी लेखी द्यायला इथे मार्केट भरायचं नाही तर मी असं पत्र परवानगी विभागाला पण देईल, मग तुम्हाला परवानगीच मिळणार नाही.
मग आता तुम्ही बंद करायला ना कायद्यात नाही अहो नाही बघा ते आता पुढचं आहे, ते बघा मला काय बोलायचं आहे, तुम्ही काय बोलता आता
तुम्हाला परवानगी पाहिजे का नाही पाहिजे?
काल घोटला पण भरला होता ना मार्केट, घोटला भरला होता.
तुम्ही एक मला काल थांबा मी सांगतो, थांबा थांबा, माझ्याकडे मी सांगतो, काल पाल्याला मार्केट भरलाय, पाला देवीचा पाला जर नसेल तर मी व्हिडिओ दाखवेन, मग काय कराल साहेब?
अहो जितेश भरला मला दाखवा, कुठे भरला आमची टीम सर्व ठिकाणी आहे. आमचे रोजचे फोटो आहेत.
साहेब कोण गेला आता पाल्याला विचारा. आता तुमची टीम होतं ना, मी म्हणजे वाद नाही तुमच्याकडे.
आता नाही नाही विषय आता माझ्या हद्दीमध्ये गावं 12-13 आहे.
हा साहेब, नवीन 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 भरला तर ठीक आहे बाबा, माहिती नसेल.
तर कुठल्या मार्केटमध्ये मला जशी खबर भेटेल त्यानुसार मी जाणार. मला जेनुसार खबर भेटेल की इथं मार्केट लागले.
गुरुवारी मार्केट घोटला आणि घोटचा बंद होता, मला माहिती आहे, मी डायरेक्ट सांगतो बंद होता, हा बंद होता.
आम्ही स्वतः होतो गुरुवारी, आमची टीम होती तिथेशी.
पण काल पाल्याचा मार्केट चालू होता.
जो मार्केट मला माहिती नाही त्याविषयी मी तुम्हाला कसं बोलणार?
नवीन भाऊस, त्याला कमीत कमी झालं 3 वर्ष, 3 वर्ष.
काही असेल, मला जो माहिती नाही त्याविषयी मी तुम्हाला बोलू शकत नाही. मला जे माहिती आहे,
कुठं माहिती आहे, राईस मिल आहे ना तिथे ना, पण ते पण महानगरपालिकेच्या हद्दीत येतात ना.
मला ज्या मार्केट विषयी माहिती आहे तिथेशी माझी कारवाई होणार. जे तुम्ही बोलताय पाला, पुढच्या आठवड्यात पाला पण बंद होईल, तोही बंद होईल, तोही बंद होईल, तोही बंद होईल.
ना ना हा ना ना तो पण महानगरपालिकेच्या हद्दीत आहे, मग तिथं का नाही? मग भेदभाव नका. आता आता बघा, आज कलंबोला म्हणजे मी तुमच्या विरुद्ध ना, कलंबोला तुम्ही महानगरपालिकेने परवानगी दिली, बस डेपो भरतो, बस डेपो कोणता?
अहो, तो माझा, मी मला फक्त माझा विषय बोला.
परमिशन बस डेपो कोणती असेल?
कलंबोलीमध्ये पनवेलमध्ये काय चालतंय मी त्याविषयी नाही बोलू शकत.
ओपन जागे नाही, नाही मी सांगतो, मी तुम्हाला बोलायचं कारण म्हणजे याच्यामध्ये त्यांना पण मेसेज जाईल का बस डेपो कसा का तुम्ही मार्केट भरून देता?
साहेब, विनंती आहे माझी तुम्हाला, बंद करून घ्या.
नाही विनंती साहेब, मी पण तुम्हाला विनंती करतो, मला फक्त मी म्हटलं उद्या ऑफिसला तुम्ही आता बंद करा सांगतो, मला एक फक्त लेखी अर्ज द्या का यांना परवानगी लवकरात लवकर देण्यात यावी.
मी एवढा तुम्हाला बोलणार आहे. मला मला तो माझं नाही ना, तो माझा डिपार्टमेंट नाही ना.
अहो साहेब तुम्हाला पण अडथळा होतो ना,
तुमचं नाव लागलं तुम्हीच बोलणार ना.
कसं ना बाबा, इथं गेलं असं, आता तुम्हाला पण त्रास होतो, तुम्हाला पण प्रॉब्लेम होतो.
माझा डिपार्टमेंट असेल तर मी बोलू शकतोय, माझा विषय नाही. मी तुम्हाला बोलतोय, मी त्यांना फोनवर बोलू शकतोय का साहेब यांचा अर्ज लवकर निकाली काढा.
नाही तर मी तुमच्या, तुम्ही मला घेऊन झाला बाबा, अशा असेल तर का पेपर थांबल्यात?
मी तुम्हाला बोलतोय ना.
आम्हाला तिथं उभं नाही करत, मी डायरेक्ट सांगतो, आम्ही तिथं गेलो का इथं पेपर आहेत, तिथं पेपर आहेत, मग ते पेपर आपण,
पाठपुरा चालू ठेवणार तुझा तो.
अरे दादा मला आता 2 हप्ते 3 हप्ते कंटिन्यू सांगतात, 6 दिवसात परमिशन भेटेल. आता गेलेले साहेबांनी सांगितलं बाबा यावेळेस मी समजून घेतो, पण पुढच्या वेळेस मला बोलले ते, मी कंटिन्यू त्यांच्याकडे जातोय, ते 6 दिवसच सांगतात, तो 7वा दिवसच ना उगव बंद करायला लागतो. आणि महापालिकेचा आदर म्हणून आम्ही आज मार्केट बंद करतो, कारण शासकीय त्याची मुलं पुढे जाऊ शकत नाही आणि आम्हाला लवकरात लवकर परवानगी भेटेल अशी आशा दिलेली आहे. अरे 7 बजे के बाद दिखाई दिया तो डायरेक्ट कार्रवाई. अरे सांगतोय, उससे पहले उठा देने का. हाँ, जितना जल्दी होएगा उतना जल्दी करो. 15 मिनट के बाद दिखना नहीं मांगता उठाने का. 15 मिनट है तुम्हारे पास, 15 मिनट. हाँ, मग 15 मिनिट सांगता ना, आता अर्धा ना 15 मिनिटं म्हणजे जाऊ, अर्धा तास जाईल.
ए बाबा बंद करा, कर बंद, लगेच बंद कर. ए सन्नी.
बाबा जा भाई फटाफट.
चल चल, गया गया गया. अबे.
नहीं भाई, 15 मिनट में बंद कर देने का.
नाही.
सुबह कब रहेगा?
हॅलो.